नमस्कार. शिवजयंती आणि आंबेडकर जयंतीच्या सोहळ्यांना आणि विशेषतः त्यानिमित्तानं निघणाऱ्या मिरवणुकांना ओंगळवाणं, गलिच्छ असं स्वरूप येऊ नये, कुठे जर तसं ते येत असेल तर त्याच्यामध्ये सुधारणा व्हावी असं मानणारे आपण बहुतांश सगळे लोक आहोत असं मला वाटतं. बुद्धिदाता किंवा बुद्धीची देवता असं ज्या देवाला आदराने म्हटलं जातं त्या श्री गणरायाच्या विसर्जन मिरवणुकांना आपल्या राज्यामध्ये अनेक ठिकाणी मागील काही वर्षांमध्ये कशा प्रकारचं बिभत्स स्वरूप येत चाललं आहे ते आपण सगळेच पाहतो. त्याविषयीच्या चर्चासुद्धा आपण त्या काळामध्ये ऐकतो, त्याच्याबाबतचे व्हिडिओ अनेक पाहतो, परंतु त्या परिस्थितीमध्ये काही सुधारणा होताना दिसत नाही. बहुधा आपल्या विसर्जन मिरवणुकीला बिभत्स आणि कांठळ्या बसवणारं स्वरूप देणाऱ्या आपल्या भक्तांचं विचार परिवर्तन प्रत्यक्ष गणपती बाप्पाला सुद्धा शक्य नसावं. ते असो, तो त्या तशा प्रकारच्या गणेश भक्तांचा आणि गणपती बाप्पाचा प्रश्न आहे. मात्र आपले chatrapati shivaji maharaj आणि महामानव आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या युगपुरुषांच्या सोहळ्यांना विकृत असं स्वरूप येऊ नये अशा प्रकारे लक्ष देणं ही आपल्या सगळ्यांचीच म्हणजे अर्थात या राज्यातील सगळ्या सुजान जनतेचीच जबाबदारी आहे असं मला फार प्रकर्षानं वाटतं. या सोहळ्यांमध्ये आनंद आणि जल्लोष ठीकच आहे, मिरवणुकांमध्ये सुद्धा तो व्हायलाच हवा, परंतु त्यामध्ये कोणत्याही गैर अनैतिक बाबी नकोत, त्याच्यामध्ये नशापान नको आणि त्याच्यामध्ये असामाजिक तत्वांचा सहभाग अजिबात नको, इतकीच आपली किमान अपेक्षा आहे तुमची, माझी, आपल्या सगळ्यांची. तुम्हाला वाटत असेल की आज मी अचानक या विषयाकडे का वळलोय, तर सांगतो. शिवजयंतीच्या परवा झालेल्या काही मिरवणुकांचे व्हिडिओ पाहण्यामध्ये आले, काही लोकांनी मला पाठवले सुद्धा काही व्हिडिओ, आणि ते पाहताना खरं सांगतो बऱ्याचदा डोक्यामध्ये प्रचंड तिडीक गेली संतापाची. मी दाखवतो त्यातले काही व्हिडिओ तुम्हाला. त्यातील पहिला व्हिडिओ maharashtraच्या कोणत्या गावातला, कोणत्या भागातला आहे ते नीटपणे माझ्या लक्षात आलेलं नाही, परंतु एक 10, 12, 14 वर्षांची मुलं आहेत, तारुण्यात प्रवेश करतील आता लवकरच अशा वयातली, chatrapati shivaji महाराजांची प्रतिमा किंवा पुतळा असलेल्या गाडीवर आणि स्टेजवरती ती मुलं आहेत, हिंदी गाण्यांच्या डीजेच्या तालावर नाचतायत. ते एक वेळेस आपण ठीक दुर्लक्ष करू अशी गोष्ट आहे, ते ठीक आहे, परंतु त्यांचे ते हातवारे आणि हावभाव पहा नाचतानाचे, सगळंच प्रचंड ओंगळवाणं आणि संताप आणणारं, डोक्यामध्ये तिडीक निर्माण करणारं, कोणीही त्यांना अडवणारं थांबवणारं दिसत नाही. हेही आणखीनच उद्वेग आणणारी अशी बाब पहा.
या मुलांचं प्रबोधन करण्याची जबाबदारी खरं म्हणजे त्यांच्या पालकांची आणि संबंधित मंडळांची आहे, परंतु जाऊ द्या. शिवजयंतीच्या संदर्भातला दुसरा व्हिडिओ याहीपेक्षा प्रचंड भयंकर आणि आपलं राज्य नेमकं कुठं चाललंय ते दर्शवणारा आहे. कारण आधीच्या व्हिडिओमधली ती निदान मुलं होती, परंतु या व्हिडिओत आता जो मी तुम्हाला दाखवतोय त्यात सगळे मोठे घोडे झालेले तरुण आहेत. पूर्वीचं अहमदनगर आणि आत्ताचं अहिल्यानगर इथला हा व्हिडिओ असल्याचं समजतं. शिवजयंतीच्या या मिरवणुकीमध्ये योगी आदित्यनाथ, नितेश राणे यांचे कटआउट किंवा मोठमोठे फोटो नाचवणं हे कशासाठी हे काही माझ्या लक्षात येत नाही. कारण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कोणत्या विचारांवरती हे मार्गक्रमण करतात, कोणत्या विचारांचं पालन हे दोघे करतात, हे काही खूप विचार करून सुद्धा माझ्या अजिबातच लक्षात येत नाही. परंतु त्याहूनही भयंकर म्हणजे तिकडे गुजरातमध्ये जेलमध्ये बंद असलेला कुविख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई याचे फोटो या शिवजयंतीच्या मिरवणुकीमध्ये नगरमध्ये नाचवण्यात येत होते आणि पोलीस उघड्या डोळ्यांनी ते सगळं पाहत होते. मिरवणूक आपल्या छत्रपती शिवरायांची आणि त्याच्यामध्ये फोटो कुणाचे, तर एका गँगस्टरचे. होऊ घातलेल्या या हिंदू राष्ट्रामध्ये अजून काय काय पाहावं लागणार आहे ते खरंच कधी कधी कळत नाही. बरं, ते फोटो नाचवत आहेत कुणासोबत, तर सावरकरांच्या फोटोसोबत. आता त्यांच्या या कृतीमधून सावरकरांचा कसा सन्मान होतो ते त्या तरुणांना आणि त्या शिवजयंतीच्या जे कोणी आयोजक होते त्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनाच ठाऊक. पहा, हा सावरकरांचा अवमान आहे की नाही हे मला माहिती नाही, कळत नाही मला, परंतु हा आपल्या छत्रपती शिवरायांचा अवमान करण्याचा नाठाळ उद्योग आहे हे मात्र अगदी 100% नक्की. मागे त्या यवतमाळला अशाच प्रकारच्या एका मिरवणुकीमध्ये नथुराम गोडसेचे फोटो काही तरुण जाहीरपणे नाचवत होते. पोलीस फक्त बघत राहिले त्यावेळीसुद्धा. आणि आता परवा शिवजयंतीला नगरला शिवजयंतीच्या मिरवणुकीमध्ये देशातील एका कुविख्यात गँगस्टरचे फोटो नाचवले गेले, अगदी उघडपणे, जाहीरपणे, हजारो लोकांच्या समक्ष आणि पोलिसांच्या सुद्धा देखत.
आदरणीय मुख्यमंत्री आणि आपल्या राज्याचे गृहमंत्रीसुद्धा devendra fadanvis साहेब, काय चाललंय हे? माझ्यासारख्यांवर, आमच्यासारख्यांवर काहीही कारण नसताना अजामीनपात्र गुन्हे तुमचे पोलीस नोंदवून घेत आहेत आणि मग या सगळ्यांना अशा प्रकारची ही सगळी खुली छूट कशासाठी आपल्या राज्यात? आमच्या chatrapati shivaji महाराजांच्या मिरवणुकीमध्ये एखाद्या गँगस्टरचे फोटो मिरवण्यामुळे आमच्यासारख्या लक्षावधी शिवभक्तांच्या भावनांना ठेच लागत नाही का? का नाही त्या तरुणांना तुमचे पोलीस अटक करून त्यांचा आयडॉल असलेल्या त्या बिश्नोईच्या साथीला तिकडे जेलमध्ये पाठवत? की महाराजांच्या अपमानाचं, अवमानाचं खुद्द तुम्हाला आणि तुमच्या सरकारलाच काही सोयरसुतक राहिलेलं नाही? खरंच कळायला काही मार्ग नाही हो. माझे एक मार्गदर्शक आणि ज्येष्ठ पत्रकार मित्र मला नेहमी सांगत असतात, तू या अशा सगळ्या घटनांनी फार अस्वस्थ नको होत जाऊ. बघ, हा अशा प्रकारच्या विकृत हिंदुत्वाचा भस्मासूर जे संघ आणि भारतीय जनता पार्टीवाले आपल्या देशात आणि आपल्या राज्यामध्ये पसरवत आहेत, त्याला हवा देत आहेत, तोच भस्मासूर लवकरच त्यांच्यावरच उलटल्याशिवाय राहणार नाही. एक वेळ लवकरच अशी येईल की ज्यावेळी हेच या लोकांनी संघ भाजपने हवा दिलेले, खतपाणी घातलेले हे धर्मांध तरुण यांचंच ऐकण्याच्या सुद्धा पलीकडे जातील. हे लोक ज्या भगव्या वस्त्रधाऱ्यांना ताकद देण्याचं काम सध्या करतायत उथळ स्वरूपाच्या, ते सुद्धा यांच्यावरच उलटणार आहेत आणि तेव्हा यांना स्वतःची चूक उमगेल नक्की, परंतु अर्थातच त्यावेळी वेळ सगळ्यांच्याच हातातून निघून गेलेली असेल. आपल्या या शिवरायांच्या maharashtraचा पूर्णपणे त्यावेळी उत्तर प्रदेश झालेला असेल, UP झालेला असेल. माझ्या त्या मित्राच्या उद्गारांची काहीशी झलक, प्रचिती कालच एका प्रतिक्रियेतून लगेचच आली. ते जे नरेंद्र महाराज आहेत ते कालच रत्नागिरीमध्ये एका ठिकाणी बोलले की maharashtraतील हे आत्ताचं जे सरकार आलं विधानसभेच्या निवडणुकीनंतर सत्तेमध्ये, ते आमच्यामुळे म्हणजे आम्हा साधू संतांमुळे आलेलं आहे हे त्यांनी लक्षात ठेवावं. त्यांनी हिंदू हिताची भूमिका थोडी जरी सोडली तर आम्ही त्यांना सत्तेतून खाली सुद्धा खेचू शकतो हे त्यांनी लक्षात ठेवावं, वगैरे वगैरे बरंच. ऐका.
आमच्या हिंदूंचं रक्षण केलं नाही तर आम्ही तुम्हाला खुर्चीवरनं खेचू शकतो. हा आजच्या जनतेनं राजकीय लोकांपर्यंत संदेश पोहोचवला पाहिजे. या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये, लोकसभेचं जे इलेक्शन होतं त्यावेळी चित्र वेगळं झालं, परंतु या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये जे चित्र झालेलं आहे ते संघ आणि आम्ही सर्व साधू संतांनी चित्र बदललेलं आहे. हे काही म्हणत की लाडकी बहीण योजना वगैरे तर त्याचा मुळीच परिणाम नाही आहे. हा परिणाम जो आहे तो आमच्या साधू संतांचा परिणाम आहे. आम्ही सर्व साधू संतांनी हिंदू धर्मातील लोकांना जागृत केलं की आत्ता ही गरज आहे, काळाची गरज आहे, जागृत व्हा, आणि त्याचं हे चित्र दिसतंय. आज राष्ट्रवादी अजितदादांच्या राष्ट्रवादीला म्हणजे अजितदादांना सुद्धा खुद्द खात्री नव्हती की माझ्या 10 ते 12 पेक्षा जास्त सीट येतील, ते चित्र बदललं. शिंदे साहेबांना सुद्धा जी लाडकी बहीण योजना वाटली त्यांनी की त्यांच्या त्या योजनेमुळे ते फळ आहे, तर मुळीच नाही आहे. तर आमचं साधू संतांचं त्याच्या पाठीमागे योगदान आहे.
ऐकलत? अजित पवारांचे 10-12 आमदारसुद्धा आले नसते, म्हणजे ते खरंच आहे, नसतेच आले, पण आमच्यामुळे इतक्या मोठ्या संख्येने त्यांचे आमदार निवडून आले. एकनाथ शिंदे ते लाडकी बहीण वगैरे सगळीकडे काय काय म्हणत असले तरी त्याच्यामध्ये अजिबात तथ्य नाही. आमच्या धार्मिक जागरणामुळे त्यांचे आमदार इतक्या मोठ्या संख्येने निवडून आले हे त्यांनी लक्षात ठेवावं. पहा, अजित पवार आणि एकनाथ शिंदे अर्थातच हे या महाराजांचं म्हणणं मान्यच करतील, ते असो. परंतु मला एक गोष्ट कधीच कळत नाही की या देशात आत्ता या क्षणी 140 करोड लोकसंख्येपैकी जवळपास 110 करोड लोक हिंदू आहेत. आता सुरू असलेल्या त्या कुंभमेळ्यालाच त्या 110 करोडपैकी जवळपास 60-65 करोड लोक येऊन गेल्याचं तिथलं सरकार सांगतं, ते योगी सांगतायत. ते सगळे हिंदूच ना, मुस्लिम तर काय जात नाहीत कुंभमेळ्याला. मग या 110 करोड इतक्या मोठ्या संख्येने असलेल्या हिंदूंना आता अचानक या देशामध्ये असुरक्षित कशामुळे वाटायला लागले? 1947 ते 2014 पर्यंत तर हिंदूंना या देशामध्ये काहीच धोका नव्हता, अजिबात भीती नव्हती, अजिबात ते असुरक्षित नव्हते. मग आता 2014 नंतर कुठला धोका या देशात हिंदूंना निर्माण झाला आहे? आणि तेही त्यांच्या हक्काचं हिंदुत्व रक्षक असं सरकार देशात आणि राज्यांमध्ये असताना काहीही नेरेटिव्ह तयार करतात ही संघ भाजपची चाणक्य आणि धूर्त मंडळी, कपटी मंडळी, आणि त्यांच्या त्या संधीसाधू राजकारणासाठी, स्वार्थी राजकारणासाठी, आणि आपले बहुसंख्य लोक त्याच्यामध्ये गुरफटत जातात, फसतात. साधा विचारसुद्धा करत नाहीत की 25 ते 26 कोटी लोक एका धर्माचे तब्बल 110 कोटी असलेल्या हिंदू लोकांचं काय वाईट करू शकणार आहेत आणि का करतील ते? उद्या आणखीन काही वर्षांनी या देशाची लोकसंख्या 200 करोड झाल्यावरती सुद्धा त्यातली मुस्लिम लोकसंख्या ही फार फार तर 40 कोटी झालेली असेल. म्हणजे त्यावेळी 200 करोड लोकसंख्येमधील 160 करोड लोक हिंदूच असणार आहेत. आणि लोकसंख्या वाढीच्या या प्रमाणाला जे मी आता तुम्हाला सांगतोय ते भाजपच्या IT सेलचे व्हॉट्सअप बाजूला ठेवा, मी जे सांगतोय त्याला शास्त्रीय आधार आहे आकडेवारीचा. मागच्या काही एपिसोड्समध्ये ते सगळं ठेवलेत संदर्भ तुमच्यासमोर. कोणीही काहीही बागुलबुवा तुम्हाला दाखवतो आणि तुम्ही त्याच्यामध्ये अडकता कसे सगळे लोक? दुसरे आहेत की भरपूर प्रश्न आपल्यासमोर. त्या अमेरिकेतून ते ट्रम्प महोदय आपल्या आदरणीय विश्वगुरू आता त्यांना नुकतेच भेटून आल्यानंतर सुद्धा तिथल्या आपल्या भारतीयांना बेड्या घालूनच इकडे पाठवतायत विमानं भरभरून अजूनही.
तिथे भारतीय वस्तूंच्या आयातीवर त्यांनी टॅक्स वाढवला आहे. शेअर बाजार रोज कोसळतोय. नोकऱ्यांची परिस्थिती केवळ आपल्या राज्यात नाही तर संपूर्ण देशभरात गंभीर बनलेली आहे. शेती व्यवसाय अडचणीत आलेला आहे. मराठी भाषेला आपला अभिजात दर्जा जाहीर केला मोठ्या डांगोरा पिटत, पण मागच्या काही काळामध्ये राज्यामध्ये जवळपास 5000च्या आसपास मराठी शाळा बंद झाल्यात. उरलेल्या शाळा अदानी अंबानीकडे सोपवण्याचं काम चालू आहे. तिथे आपल्या गोरगरिबांच्या सर्वसामान्यांच्या पोरांना शिकायला घालणं आपल्याला परवडणार आहे काय? मागच्या 2-2.5 वर्षांमध्ये maharashtraत जे घोटाळे झाले, महाघोटाळे सरकारी पातळीवरनं, ते रोज सध्या बाहेर पडत आहेत. भ्रष्ट मंत्र्यांना, खुन्यांचे तारणहार असणाऱ्या मंत्र्यांना संरक्षण दिलं जातं. असे खूप विषय आहेत की आपल्यासमोर, आणि ते आपल्या रोजच्या जगण्या मरण्याशी निगडीत आहेत. त्याकडे लक्ष देऊया की, त्यावरती काही बोलूयात की. आपण सगळ्यांनी या सगळ्या विषयांकडे लक्ष देऊ नये म्हणून तर हे सतत रोज हिंदू मुस्लिम आणि हिंदू खतरे में सुरू आहे संघ भाजपचं. हा कावा लक्षात घ्या की. आता devendra fadanvisांनी परवा शिवजयंतीच्या निमित्तानं नवीन घोषणा केली. काय तर म्हणे आग्र्यामध्ये ताजमहालापेक्षाही भव्य आणि भव्य आणखी अतिभव्य सुंदर असं chatrapati shivaji महाराजांचं स्मारक बांधू लवकरच. त्यांना खरं म्हणजे आपण हे विचारायला हवंय की आदरणीय साहेब, मुंबईतल्या समुद्रामध्ये गेटवे ऑफ इंडियाच्या जवळ नरेंद्र मोदींना आणून तुम्ही chatrapati shivaji महाराजांच्या स्मारकाचं थाटामाटात भूमिपूजन केलं, त्याचं संकल्पचित्र आणि अन्य सगळ्या बाबींवर कोट्यावधी रुपये खर्च केल्याचं दाखवलं. किती वर्ष झाली त्या सगळ्याला? पुढे काय झालं त्या स्मारकाचं? एक वीट तरी रचली गेली का? सरदार वल्लभभाई पटेलांचा उंचच उंच पुतळा उभा राहू शकतो, भव्य असं नवीन संसद भवन तिकडे निर्माण होऊ शकतं. मग मुंबईतील इंदू मिलमधील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळाच का वर्षानुवर्ष रखडत रखडत त्याचं काम चाललंय? असो, थांबतो मी, पण हे हिंदू मुस्लिम वगैरे विषय जरा थोडा वेळ बाजूला ठेवून या सगळ्या बाबींचा थोडासा विचार तर करा लोक हो. आणि काय सांगतोय ते पटत असेल तर प्लीज आपला अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या प्रतिक्रियासुद्धा या सगळ्याबाबत आवर्जून कळवा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.